नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rubab Shetkari या यूट्यूब चॅनलवर आपल्या शेतकरी मित्रांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, दुपारचे वाजलेले चार. आज आपण आलो आहे कन्नड टोमॅटो मार्केटमध्ये दररोजच्या प्रमाणे क- टोमॅटोचा लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. तर मित्रांनो, आपण दररोज टोमॅटोचं बाजारभाव बघत असतो. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. अं, आपल्या शेतकरी मित्रांना देखील शेअर करत चला व्हिडिओ आणि व्हिडिओला लाईक करत चला. मित्रांनो, व्हिडिओ लाईक करायला काही पैसे विसे काही लागत नाही. खूप मेहनत करून आपण व्हिडिओ बनवतो मित्रांनो. तर अं, तर चला मित्रांनो, बघूया आज काय बाजारभाव निघतो टोमॅटोचा. काय भाव गेले?
तीनशे दहा रुपये पेपर पलटी, चोवीस किलो.
पर पलटी चोवीस किलो.
तीनशे दहा रुपये.
किती लागले?
यो पाच एकर.
पाच एकर. काय किती तोडा आहे?
आता गण आठवा नऊ आहे.
आठ नऊ आहे का?
यो तीनशे दहा रुपये.
तीनशे दहा रुपये कॅरेट. किती कॅरेट आणले ते आज?
एकशे चोवीस.
एकशे चोवीस.
हा.
परवडलं का नाही यावेळेस काही?
परवडलं ना, आज चांगलं आहे मार्केट.
हो का?
कालपासून मार्केट चांगलं झालं.
हा, कुठं आले आपण?
आम्ही अंधाने.
अंधानेर. धन्यवाद भाऊ. का भाव गेला दादा? साडे पंधरा रुपये.
एक सुद्धा गावलं टमाटर नाही त्याच्यात.
नाही नाही, विषयच नाही.
एक सुद्धा गावलं नाही पाहायला.
काय भाव गेले?
पंधरा.
पंधरा रुपये.
चांगले गेले. काल कधी आले असते ना सर, काल तर लगेच.
काल कालची कंडिशन बेकार होती. काय भाव गेले आज? काय भाव? अठरा रुपये.
जाऊ दे, नंबर चालला जाईल परत.
काय झाले?
एक टॉप माल चालले.
काय भाव गेले?
साडे सतरा.
साडेसतरा रुपये. चांगले भाव आहे आज का नाही?
हा, आजचा चांगला आहे.
कुठं किती लागले?
आपला गंज आहे, सात आठ प्लॉट आहे.
हो का? कुठं आले?
किशोर पळशी.
काय भाव गेला दादा? साडे एकोणीस. आजचे बरे भाव आहे का? काय भाव गेला दादा हे? एकोणीस रुपये. काल काय गेले ते याच्या अगोदर?
पहिले का हेच भाव चालू एकवीस ला जाईल का एकवीस?
हा. हो का? किती लागले?
काय एकर वर आहे.
एकर बरे का? बरं आहे. कुठं आले?
हा, माझ्याकडे.
मळेवाडा.
भाई काय भाव गेले? क्या भाव आहे?
अठरा, साडे अठरा.
हा, साडे अठरा रुपये.
साडे अठरा. पच्चीस,
नहीं अपना नहीं
पच्चीस,
साडे सतरा रुपये किलो.
अरे अपनी चौक खुल क्या अपनी ऐसा ही
इक्कीस, पच्चीस.
सोलह, साढ़े सोलह, साढ़े सोलह, सत्रह, साढ़े सत्रह, साढ़े सत्रह, अठारह, साढ़े सत्रह रुपये.
काय भाव गेले दादा हे?
साडेसतरा.
साडे सतरा रुपये. काय भाव गेले?
साडे अठरा.
साडे अठरा रुपये.
तीन एक पंधरा.
दोन वक्कल आहे का हे? पंधरा रुपये.
तेरे तरह का माल है.
काय भाव गेले दादा?
हो, ते म्हणते पंधरा रुपये नाही.
पंधरा रुपये ना.
तिकडे सतरा रुपये झालं, पण पंधरा रुपये देऊन टाकेल. हे भरेल होतं, हे बी भरेल होतं, हे पूर्ण भरेल होतं.
हां,
चार रुपये, पाच रुपये सगळं भरेल होतं.
हे बी भरेल होतं ना, एक रिकम थोडी होतं माल होता बाप.
चार रुपये, पाच रुपये विकायला लागलं. त्या दिवशी संध्याकाळी साडेनऊ रुपये गेलं त्या कोपऱ्यात होतं तिथं. संध्याकाळच्या टायमाला, नाश्ता टायमाला सहा वाजेच्या नंतर, अं, साडेपाचच्या नंतर, साडे साडेचारच्या नंतर पाऊस चालू झाला. चार रुपये, साडेचार रुपये, पाच रुपये सुपर माल. आपला तर काही बी नाही माणूस नाही.
म्हणजे याच्यापेक्षा बेहतर माल होता काय?
काय करता?
नाही नाही, याच्यापेक्षा बी भारी माल.
चांगला माल होता. हां हां,
साडेचार रुपयान माल खरेदी करेल.
मार्केट क्रॅश हो गया था ना उस दिन. अरे अरे माग आलं.
बावीस बावीस रुपये. चौदा. काय भाव गेले? वीस रुपये. उलटी. काय भाव गेले?
सोळा.
सोळा रुपये. भाव वाढू राहिले दम्मा दम्मा.
वो पलटी मार उसके.
काय भाव गेले? सतरा रुपये.
चला लोकल तीन रुपये किलो बिके पलटे मार. चलो मेरे औरत बोली पलटी मार, मच्छी मार के बताओ तुम्हाला कोई कितने हो किलो के? चौदह, पंद्रह, साढ़े पंद्रह, सोलह, साढ़े सोलह, सत्रह, साढ़े सत्रह, अठारह, साढ़े अठारह, उन्नीस, उन्नीस रुपये अमित पवार करे.
काही समजणार नाही मला. भंगार माल जादा भाव चालला, चांगला माल कमी भाव चालला. चाल चाल घरी.
उनको पर तुमको गोली के बहुत हौसला सुना देंगे. हाँ, गोली के बहुत हौसला सुना.
बोलो पच्चीस के लाख बोलो, दस रुपए, ग्यारह बारह तेरह चौदह पंद्रह सोलह साढ़े सोलह सत्रह साढ़े सत्रह अठारह साढ़े अठारह उन्नीस साढ़े उन्नीस बीस रुपए बीस रुपए छोटे काम पे कर
काय भाव गेले दादा हे? हा, काय भाव गेले? एकोणावीस. एकोणावीस रुपये. हे पण एकोणावीसच गेले का?
एकोणावीस.
काय गेले एकोणावीस रुपये?
ये काय भाव जातो? एकोणावीस एक सोळा. वीस रुपये का ना?
ये लाल ये दोनों में सात
हे काय भाव गेले काका?
साडे सतरा.
ये छह के लाख बोलो, सात सात रुपए कम है.
साडेसतरा. बरे आहे कंडिशन.
ये छह के लाख बोलो, ये छह, ये दोनों में सात सात रुपए कम है. ग्यारह तेरह चौदह पंद्रह सोलह सात बीस रुपए साढ़े बीस रुपए साढ़े बीस रुपए इक्कीस रुपए इक्कीस रुपए इक्कीस रुपए कर रहे.